नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया की आपले स्वामी महाराज हे कसे आहेत, स्वामींचे स्वरूप कसे आहे. स्वामी हे अक्कलकोटीचे म्हणजेच बुद्धिगम्य आहेत. स्वामी स्वतः म्हणत असत की अकल से खुदा पहचानो. चिंतन न करणाऱ्याला स्वामींच्या कृपेचा आणि शक्तीचा बोध होत नाही. स्वामी हे अद्भुत आहेत. निर्बुद्ध आणि चंचल असणाऱ्यांना स्वामींचे स्वरूप आणि त्यांची विलक्षण कृपासत्ता आणि त्यांचे विलक्षण व्यवहार कळणार नाहीत आणि अनुभवास येणार नाहीत. स्वामी एकमेव चिरंतन सत्य आहेत, बाकी मायाभ्रम आहे. ते सर्व शक्तिमान असे सर्व विश्वाचे मालक आहेत. स्वामी अवधूत म्हणजे सर्वोच्च संन्यासी आहेत, परमहंस आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम आणि रूप घेतात. स्वामी ओंकारातील पहिला स्वर म्हणजे अकार शेषशाही विष्णू भगवान आहेत. स्वामींना कुळ, जात, धर्म, पंथ, संप्रदाय नाही. त्यांची जात सर्व संतांप्रमाणे कळवळ्याची आहे. स्वामी हे अचलोपम म्हणजे उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्यशाली आणि ज्ञानरूपी आहेत. स्वामी हे अमर, अतर्क्य आणि उत्तमोत्तम आहेत. स्वामी तपोमय अजर यतीश्वर आहेत. ते अखंड आणि सर्व चराचराला व्यापून आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज हे कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. सर्व देवता आणि रिद्धिसिद्धी स्वामींची पूजा करतात. स्वामींना कामक्रोधादी विकार नाहीत, तसे संकल्प आणि विकल्प नाहीत. ते सर्व साक्षी आहेत. स्वामी सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम आणि सुखरूप आहेत. स्वामी सर्व जीवांमधील प्राण आणि तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत, म्हणजेच स्वामींची सर्व देवस्थाने स्वामींच्या अस्तित्वाने जागृत आहेत. स्वामी महाराज हे अतिसूक्ष्म आणि अतिविराट वटवृक्षासारखे वटवृक्षाच्या तळी आणि मुळात आहेत, म्हणून साध्या पार्थिव दृष्टीला त्यांचे दर्शन होणे अवघड आहे. स्वामींचे स्थान हे चंद्र, सूर्य, तारे यांच्या उदय आणि अस्तापलीकडचे आहे. ते सर्व विश्वाला व्यापून उरलेले आहेत. स्वामी हे सर्व जीवांचे, पापी असो किंवा पुण्यवान असो, सर्वांचेच जीवलग आहेत. जीवांच्या उद्धारासाठीच त्यांनी सदेह अवतार या मृत्यूलोकात घेतलेला आहे. स्वामी हे अंतःसाक्षी म्हणजे प्रत्येकाच्या हृदयात असणारे आणि अनंत परमात्मा आहेत. स्वामी हे स्मर्तृगामी म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारे साक्षात ईश्वर आहेत. स्वामी अमुख्य आहेत, म्हणजेच होणाऱ्या गोष्टींचे कर्तेपण ते स्वतःकडे घेत नाहीत. स्वामी हे निर्मोही, निरहंकारी, तुल्यनिंदा, स्तुतिमौनी आणि निर्विकारी साक्षी आहेत. म्हणूनच ते म्हणायचे की मला नमस्कार करा किंवा करू नका, माझे नामस्मरण पूजा करा किंवा करू नका, मी आहेच. स्वामी हे भक्तांवर नित्य प्रसन्न असतात. त्याच्या पापवृत्तीवर आणि संकटावर ते रागावतात. त्याची देहशुद्धी आणि चित्तशुद्धी घडवून आणतात, त्याला मोक्षप्राप्ती घडवतात. स्वामी हे त्रिलोकाश्रय म्हणजेच स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ यांचे आधार आणि आश्रय आहेत.
स्वामी हे त्रिविध तापहर म्हणजे जन्म, जरा, मरण या अवस्थांमधील ताप हरण करणारे, भक्तकाम कल्पद्रुम म्हणजे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि सर्व संकटांपासून वाचवणारे आहेत. स्वामी हे परमेश आहेत. या सर्व विश्वाचे कल्याण, मंगल, सुख, समाधान केवळ स्वामींच्या सेवेत आहे. बाकी सर्व भ्रम आणि माया आहे. या मायेच्या नादी लागल्याने, तिच्या मोहात पडल्याने केवळ अकल्याण आणि दुःखच आहे. स्वामी हे मोहमायेपासून दूर असल्यामुळे संयमी आहेत, म्हणून रागावर सुद्धा त्यांचे नियंत्रण आहे. स्वामींचा क्रोध सर्व विश्वाला परवडणारा नाही, म्हणून ते सर्वसामान्य जीवांवर रागवत नाहीत. सर्व विश्वच आपल्या हातात त्यांनी गोटीच्या स्वरूपामध्ये धरून ठेवले आहे. तरी कोप झाल्यास सर्व विश्वाचा संहार होईल म्हणून स्वामी रागवत नाहीत, तर अपराधांना क्षमा करतात. म्हणूनच स्वामी म्हणत असत की मला राग आला असता तर सगळ्यांची भाजी करून खाल्ली असती. स्वामी हे भाव विनिर्गत आहेत, म्हणजेच मोहापासून निर्माण होणाऱ्या ममतेचा स्पर्श स्वामींना नाही. स्वामी हे चिदंबर आणि दिगंबर आहेत. चित आणि दिक हेच त्यांचे वस्त्र आहे. असे विराटरूपी ते चिन्मय चैतन्यरूप आहेत. स्वामींची कृपा ही उदंड आणि त्यांच्या मुखातून येणारे श्रीवचन हे अविनाशी त्रिकालबाधित सत्य आहे. स्वामी म्हणतील ते शेवटी खरे होईल. स्वामी कालांतक आहेत, म्हणजेच मायास्वरूप काळशक्तीचा अंत करणारे आहेत. त्यासाठी ते कृतलक्षण म्हणजे सर्वदा सिद्ध आहेत. ते कृपासागर आहेत. ते कृतनाश, कृतांत, कृतलक्षण आहेत. सर्व कर्मे स्वामीच करतात. स्वामी हे वेद निर्माण करणारे आहेत. स्वामी चतुरात्मा आहेत, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश आणि माया अशा चार स्वरूपात वावरणारे, मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार याद्वारे व्यक्त होणारे नित्य शुद्ध मंगल असे सूक्ष्मरूपी चारुलिंग शुद्ध मंगल असे सूक्ष्म कारण आहे. म्हणूनच स्वामींनी भक्तांना स्वतःचे प्रतीक म्हणून आत्मलिंग भेट दिलेले आहे. स्वामी हे धी म्हणजे बुद्धिपती, श्री म्हणजे लक्ष्मीपती, पृथ्वीपती, यक्षपती आणि देवाधिपती, सर्व देवतांचे देव, सर्व सरकारांचे सरकार आहेत. स्वामींपुढे कोणाचीही सत्ता नाही. स्वामी हे विश्वातील तेज प्रदीप्त मूर्ती आहेत. ते तेज स्वामींच्या नेत्रातून प्रगट होते, म्हणूनच स्वामींच्या नजरेला नजर देता येत नाही. श्री स्वामी समर्थ. श्री म्हणजे ऐश्वर्य, औदार्य, स्वामी म्हणजे माझा अहंभाव स्वाहा करा आणि समर्थ म्हणजे असमर्थांना समर्थ करणारी शक्ती. स्वामी हे कसे आहेत, कोण आहेत हे आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. शिवाय स्वामींसारख्या परब्रह्माचे स्वरूप नेमके काय हे कोणी सांगूही शकत नाही. आपल्याला आलेले अनुभव, स्वामींच्या लीला, त्यांचे चरित्र यातून स्वामींचे स्वरूप कळते. स्वामी हे अतर्क्य म्हणजेच आपल्या तर्काच्या, बुद्धीच्या पलीकडचे आहेत. तरीही प्रत्येक भक्ताने स्वामींची सेवा भक्ती करून स्वामींना जाणण्याचा प्रयत्न करावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.